परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन, दोन डिसेंबर. जीवन आनंदासाठीच आहे. खरे तर प्रत्येक जीवाची स्वाभाविक ओढ आनंदासाठीच असते. मात्र आपल्या आंतरिक स्थितीवर हा आनंद मिळणे अवलंबून आहे. संपूर्ण विश्वात परमात्मा नटून राहिला आहे. परमेश्वर निर्मित विश्वात उगवता सूर्य, आकाशात उडणारे पक्षी, खळाळत वाहणाऱ्या नद्या, घनगंभीर घोष करणारा समुद्र, वाऱ्याबरोबर डोलणारे वृक्ष हे सारे आनंदच देतात. पण आपल्या देह मन बुद्धीवर असलेल्या एक प्रकारच्या ताणामुळे परमेश्वर निर्मित विश्वातील सौंदर्य आपल्याला दिसू शकत नाही आणि म्हणूनच आपण या आनंदापासून दूर राहतो. आपल्याला जगत दिसते, त्या जगतामध्ये असणारा मी आणि मीच्या सापेक्ष तू दिसतो, पण जगत, मी आणि परमात्मा हे सर्व मिळून एकच परमात्म स्वरूप असल्याचे संत आपल्याला सांगतात. परमात्मा आनंद स्वरूप आहे आणि तो तुझ्या अंतर्यामी वसत असल्यामुळे साहजिकच तू देखील आनंद स्वरूप आहेस. मात्र हे आपलेच मूळ आनंद स्वरूप समजण्यासाठी मुख्यतः ध्यानाच्या स्थितीत काही काळ तरी स्वस्थ बसायला हवे. देह, मन, बुद्धीची सर्व हालचाल ध्यानसमयी बंद होते. चित्त निष्कंप झाले की चैतन्य स्वरूप परमात्मा प्रगट होतो. शुद्ध मीची जाणीव परमात्मा भावाने भरून जाते. त्याबरोबर जगताकडे पाहण्याची आपली दृष्टीच बदलून जाते. विश्वात सर्वत्र नटून असलेल्या परमात्म्याची जाणीव होऊन आनंदच आनंद अनुभवण्यास मिळतो. संत आपल्याला सतत सांगतात की खरा आनंद तुमच्या जवळच आहे, तसेच सारी सृष्टीही आनंदमय आहे. ही आनंदमय सृष्टी प्राप्त करून घेण्यासाठी साधनेच्या उपयुक्त अशा युक्त्या देखील ते आपल्याला सांगतात. साधनेच्या युक्त्या म्हणजे अर्थातच ध्यान आणि नामस्मरण होय. ध्यानाने जीवाला आपल्या शिवस्वरूपाची ओळख होते. आनंदरूप होण्यासाठी नामस्मरण हा देखील सर्व संतांनी अनुभवलेला एक सुंदर मार्ग आहे.
गोंदवलेकर महाराज म्हणत की ज्याला नामाचे प्रेम निर्माण होते त्याला कोणत्याही शारीरिक, मानसिक, आर्थिक अवस्थेत आनंदाचा लाभ झाल्याखेरीज राहत नाही. ध्यान नामादी साधनांबरोबरच स्वामी माधवनाथ म्हणत असत की केवळ स्वतःचाच विचार करण्यापेक्षा दुसऱ्यासाठी छोट्या छोट्या गोष्टी निरपेक्षपणे करण्यानेही आनंद प्राप्त होतो. म्हणून आपापल्या शक्तिबुद्धीप्रमाणे दुसऱ्यासाठी, त्याच्या सुखसमाधानासाठी काही करायला हवे. आनंदरूप होण्यासाठी आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण संतांची लीलाचरित्रे पाहावीत, त्यांचा अभ्यास करावा. ऐहिक जीवनातील अनंत अडचणी, प्रतिकूलता यातूनही संत स्वतःचे जीवन अखिल मानवजातीच्या कल्याणाकरिताच खर्च करतात. म्हणूनच ते कायम आनंदात असतात. आपण देखील थोडेफार तरी इतरांच्या कल्याणासाठी धडपडावे. सर्वांच्या कल्याणासाठी रोज प्रार्थना करावी. सर्वेपि सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखमाप्नुयात् असे परमेश्वरापाशी मागणे मागावे. यामुळे आपले अंतःकरण शुद्ध पवित्र होते. शेवटी सर्वात महत्त्वाचा आनंदमय जीवनाचा मार्ग म्हणजे सद्गुरूंचा लाभ. महद्भाग्याने सद्गुरूंचा अनुग्रह साधकाला लाभला की त्याला साधनेचा नेमका मार्ग समजतो. सद्गुरूंवर पूर्ण श्रद्धा ठेवून त्या मार्गाने साधना करीत गेल्यास जीव परमात्म स्वरूप होतो आणि सर्व जीवनच आनंदरूप होऊन जाते. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.